आपण पाहताय महाधुरळा.
तिथं प्रशासकीय बैठक देखील घेतली नाही अशी तक्रार वाशिमकरांची.
परतलात, आपण नाराज आहात अशा प्रकारची म्हणजे प्रशासकीय बैठक घेतली नाही किंवा वाशिम फिरून पण बघितलं नाही अशा प्रकारची टीका केली जाते आपल्यावर.
नाही नाही असं झालं नाही. मी झेंडावंदन करून आलो. मी कोल्हापूरला काही बैठका लावलेल्या होत्या म्हणून मी लवकर आलो. आणि मी ह्यापूर्वी तुम्हाला सांगितलेलं आहे, माझ्या ज्या भावना आहेत मी अजितदादा पवारांना कळवलेलं आहे म्हणून.
काय पुढे झालं का?
नाही नाही त्याबद्दल काही आपल्याला माहिती नाही.
झालेली आहे, त्याच्याकडून काय अपेक्षा आहे का?
माझ्या भावना मी अजितदादा पवार माझे नेते आहेत, त्यांना मी माझ्या भावना सांगितलेल्या आहेत आणि श्रद्धा आणि सबुरी आपण करायची सांगित सांगितलं आहे तुम्हाला.
कारण शेवटी तुम्ही काम करणारे मंत्री आहात.
वाशिम मधले सगळेच आता जे अधिकारी असतील
असं म्हणले की मी गरीब आहे म्हणून मला गरीब जिल्हा दिला.
गरीब आहे.
नाही, त्याबद्दल सुद्धा त्यांनी खुलासा केला. माझे ते बोलण्याचा तसा भावार्थ नव्हता, त्यांनी खुलासा केलेला आहे.
बीडचे बीड प्रकरणामध्ये बीडचे जे सिव्हिल सर्जन आहेत,
त्यांनी कालच ती केलेली आहे. काल मी ते प्रसारमाध्यम बघितलेलं आहे. मला वाटतं योग्य ती खबरदारी शासन घेईल. आणि मला वाटतं एवढं आता काल चंद्रकांत दादाने सांगलीमध्ये एक चांगली मुलाखत दिलेली आहे, त्याच्यावर मोका आपण लावलेला आहे. त्यांची जी आता मालमत्ता आहे ते जप्त करण्याचं काम सुरू झालेलं आहे. त्याशिवाय माजी निवृत्त न्यायाधीशाच्या मार्फत चौकशी सुरू झालेली आहे. या सगळ्या आता कारवाई सुरू झालेल्या आहेत.
छावा छावा चित्रपट संभाजीराजेंनी पण नाराजी व्यक्त केली आणि उदयनराजे.
मी नाही, संभाजीराजेंनी केली, उदय सामंतांनी केलेली आहे. जर तसं इतिहासाला अनुरूप जर नसेल तर त्याच्यामध्ये दुरुस्ती झाली पाहिजे या भावना आहेत. कारण छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज ही आमची दैवत आहेत.
भाजप
पुढे काही होणार आहे?
नाही नाही त्यामध्ये यापूर्वीच न्यायाधीशांनी म्हणजे कोर्टाने सांगितलं होतं ते काढा. आणि आता तिथं काय झालं की आपण जो निधी दिलेला आहे तिथं इमारती दुरुस्तीसाठी, रस्त्यासाठी, ड्रेनेजसाठी, त्यामुळे त्याला अडथळे येत होते, त्यामुळे ते अतिक्रमण दूर केलेलं आहे. काय राहिलेलं आहे शिल्लक त्याची माहिती मी घेईन.
खरं भाजपला भाजपला
एस टी दरवाढीच्या संदर्भात आज ठिकठिकाणी.
नाही, आता त्याबद्दल अजितदादांनी सुद्धा आपल्या काही प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या होत्या. उद्या मला गेल्यानंतर मंत्रिमंडळाच्या बैठकीतच कळेल आपल्याला की नेमकं काय वास्तव आहे.
अमित शहानी देखील शरद पवारांनी सहकारासाठी काय केलं, केंद्रात देखील जे पक्ष त्यांच्या सोबत आहेत ते येत्या काळात फुटणार आहेत असं एक भविष्यवाणी संजय राऊतांनी केलेली आहे.
भारतीय जनता पक्षाबरोबरचा आमचा जो अनुभव आहे तो अतिशय चांगला आहे.
साहेब, वैद्यकीय शिक्षणमधल्या दोन आणि क्लास दोन आणि क्लास थ्रीच्या पदनिर्मितीचा निर्णय अजूनही विभागानं आपल्या घेतलेला नाही.
नाही नाही दोन्ही घेतलेले आहेत. आपण महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशनमार्फत जाहिराती काढलेल्या आहेत, ती पदं भरण्याची काम सुरू आहे. त्यानंतर जी पदं आपली जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत भरली जातात त्याच्याही जाहिरात निघालेल्या आहेत.
कोल्हापूर हद्दवाढीच्या संदर्भानं स्थानिक आहेत. नेमके काय प्रशासन सराव हालचाल आहे?
नाही, माझं मत पहिल्यापासूनचं कोल्हापूर शहराच्या जवळची जी गावं आहेत ती हद्दवाढीमध्ये घ्यावीत अशी पहिल्यापासूनची आमची मागणी आहे. पुन्हा एकदा आपल्या शहरातील आणि याच्यातील आपल्या लोकप्रतिनिधी घेऊन पुन्हा एकदा आम्ही शासनाकडे प्रयत्न करू.
खरं तर हे कायमचंच उत्तर प्रत्येक राजकारण्यांचं आहे, पण होणार कधी हा प्रश्न आता अनेक वर्ष.
नाही, ते ठीक आहे. तुमचं म्हणणं करेक्ट भर आहे, कारण हे होऊ शकत नाही हे खंत आम्हालाही आहे. परंतु त्यामध्ये करायचं काय की आता लोकप्रतिनिधी आडवे येतात. आता मी अशी हदवाढ करणार म्हटलं की लगेच मोर्चे काढतात, हे सगळं होतं आहे.
जे येतात त्यांची नावं देखील सांगा, मग कोण याच्या संदर्भात आडवं आहेत, या संदर्भात साहेब कोण आडवं नेमके येतात?
त्याला इच्छाशक्ती खंबीर पाहिजे.
अजित पवार तुमचे नेते आहेत. अजित पवार यांनी इथंच भाषण केलं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं की काही कडक निर्णय घ्यावे लागतील आणि मी माझ्या नेत्यांना सांगेल. नेमकं काय आता आता अडतंय?
आता आता हद्दवाढीचा निर्णय हा एकनाथ शिंदेसाहेब नगरविकास मंत्री आहेत त्यांच्याकडे आहे. पुन्हा एकदा मी इथले आमदार राजेश क्षीरसागर साहेब हे आम्ही पुन्हा एकदा भेटून त्याला हा निर्णय आपण लवकरात लवकर करायला लावू.
मराठा आरक्षणाच्या मागण्या उपोषणाला बसलेले आहेत, मात्र आता अ, प्रसाद लाड यांनी म्हटले की जरांगे पाटलांची नौटंकी सुरू झाली. खरं तर अ, त्यांचं हा सगळा सामाजिक प्रश्न होऊ शकत नाही का, ज्या पद्धतीने ते पुन्हा आंदोलनाला बसले आणि त्यानंतर अ, अशा पद्धतीची टोकाची टीका करणं?
नाही, तो आता विषय काय मी अजून ऐकलेला नाही. परंतु आता जे जरांगे पाटील साहेब बसलेले आहेत त्यांचे सगळे सोयऱ्याचा जो विषय आहे त्याबद्दल अनेक वेळा ही भूमिका सरकारनं स्पष्ट केलेली आहे आणि त्यामुळे तर आपण दहा टक्के मराठा समाजाला आरक्षण दिलं, अनेक सवलती दिल्या. आता मला वाटतं शासनाच्या वतीनं नेमकं त्यांच्या मनामध्ये जे काय आहे ते आता उघड व्हायला लागलेलं आहे किंवा आमचं जे सगळे सोयऱ्यांच्याबद्दलची स्पष्टता यावी तर मला वाटतं निश्चितपणानं मुख्यमंत्री यातून निर्णय आपला काहीतरी मार्ग काढतील.
साहेब, कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक देखील अनेक जण देतात.
यापूर्वीसुद्धा आम्ही याचा अनेक वेळा मी वक्तव्य केलेलं आहे. जिथं जिथं आपापली पक्षाची ताकद असेल तिथं वेगळे लढतील आणि जिथं युती म्हणून लढण्याची आवश्यकता आहे आणि विरोधक प्रबळ आहेत तिथं आम्ही एकत्र येऊ.
कोल्हापूरमध्ये काय परिस्थिती असणार? कारण कोल्हापुरात महायुती खूप भक्कम आहे.
नाही, अजून त्याचं अजून त्याला आता आरक्षणाचा अजून निर्णय व्हायचा आहे, मग परत प्रभाग होणार, झाल्यानंतर मी योग्य वेळेला आपल्याला सांगेन काय करणार आम्ही.
Thank you.